G twenty four Ulhasnagar Ulhas या चॅनलने जे बातमी दिली हे खोटी बातमी आहे आणि मी त्या दिवशी माझ्या समाजातला, आम आमच्या परिवारातला एक नौजवान मुलगा तो नदीत डुबला होता, मी तिथे होतो. परंतु कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता ज्या चॅनलने हे पसरवलं की शिंदे गटामध्ये आम्ही गेलो, प्रवेश केलं, हे आम्ही प्रवेश केल केला नाही. आमच्या दूर दूरपर्यंत कुठल्या प्रकारचा वास्ता नाही. मी याचा खंडन करतो. षडयंत्र आहे. माझी राजकीय बदनामी करण्याचा ज्या लोकांनी षडयंत्र केलं तर असे लोकांची शहानिशा होऊन चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी. मी एक निष्ठ शिवसैनिक कार्यकर्ता आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मी संघ आहे. माझी जी राजकीय प्रतिमा जी मलिन केली आहे त्याच्यासाठी मी सर्वांना, जेवढे शिवसैनिक आमचे कार्यकर्ता आहे, की अशी अफवांवरती कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका आणि हे सत्य नसणारी घटना आहे. ज्यांनी असं दिलं आहे तर त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई यांच्यावरती करणार आहोत. आयुष्यभर मी बाळासाहेबांचे विचाराशी आणि उद्धव ठाकरे साहेबांचा मी साथ सोडणार नाही.
INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच काही दिवसापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांचा शिंदे सेनेत पक्षप्रवेशाबाबतच्या खोट्या बातम्या काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित झाल्याने शहरात खळबळ माजली होती. त्याच अनुषंगाने आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सदर गंभीर घडामोडींबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत आदी पक्ष नेतृत्वाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांना आपली भूमिका स्पष्ट करण्याबाबतची आदेशान्वित करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या उल्हासनगर चार येथील शिवसेना मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयात सदर शिंदे सेनेतील खोट्या पक्षप्रवेश बातम्यांच्या अनुषंगाने आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांना पक्ष नेतृत्वाकडून मातोश्री येथे आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रासाठी जाणे आवश्यक असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शहर प्रमुख कैलास तेजी, उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव, भगवान मोहिते, शिवसेना महिला शहर संघटक जया तेजी, उपविभाग प्रमुख आदिनाथ पालवे, उपशहर संघटक विजय सावंत, शिवसेना उपजिल्हा अधिकारी राजेश कणसे आदी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित चर्चासत्रांतर्गत राधाचरण करोतिया यांच्या माध्यमातून शिवसैनिक सुरेश हिरवानी, सुनील करोतिया, नरेंद्र करोतिया, रवींद्र केणे तसेच अविनाश अशा इतर अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या समवेत तत्काळ भेट घेत अलीकडेच प्रसारित झालेल्या शिंदे सेनेतील खोट्या पक्षप्रवेशाबाबतच्या बातम्यांअंतर्गत सविस्तर चर्चा केली. तसेच अलीकडेच काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या शिंदे सेनेतील खोट्या पक्ष प्रवेशाच्या अनुषंगाने बातम्यांच्या अनुषंगाने आयोजित पत्रकार परिषदेअंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी सदर शिंदे सेनेतील खोट्या पक्ष प्रवेशाचे खंडन करीत केवळ आणि केवळ जाणीवपूर्वक राजकीय प्रतिमा डागाळण्याच्या अनुषंगाने तसेच राजकीय प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने राजकारणातील काही अभद्र लोकांच्या माध्यमातून स्थानिक न्यूज चॅनल्सला हाताशी धरून जाणीवपूर्वक पक्ष नेतृत्व तसेच शिवसैनिकांमध्ये अफवा पसरवण्याचे एक षडयंत्र असल्याचे त्यांनी विशेष नमूद करताना मी अजूनही एक कट्टर शिवसैनिक असून हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहून तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आदर्श मानून शेवटच्या श्वासापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून काम करणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष नेतृत्वाकडून देण्यात आलेल्या कोणत्याही जबाबदारीला परिपूर्ण न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे राधाचरण करोतिया यांनी विशेष नमूद करताना शिवसैनिकांनी अशा इतर कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता पक्ष बळकटी करता आपले कार्य सातत्यपूर्ण स्वरूपात सुरूच ठेवण्याचे आवाहन देखील त्यांनी शिवसैनिकांना केले. तसेच अलीकडेच काही प्रसार माध्यमांच्या अनुषंगाने शिंदे सेनेतील खोट्या पक्ष प्रवेशाबाबतच्या बातम्या प्रसारित करणाऱ्या न्यूज चॅनेलवर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून यथायोग्य कारवाई करण्याबाबतची मागणी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी केली असून सदर आशयाचे पत्र देखील कमिशनर तसेच डीसीपी यांना देणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News. साहेब, काही दिवसापूर्वी शिंदे सेनेचा पक्षप्रवेश झाला होता आणि याच्यात काही चॅनेलवाल्यांनी ज्या जया साधवानींच्या बरोबर तुमचं सुद्धा नाव जोडलेलं आहे, शिंदे सेनेत तुम्ही प्रवे-, अधिकृत प्रवेश घेतलेला आहे आणि शहरामध्ये अनेक उलटसुलट चर्चा उदाहरण आलेले आहे, म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय याबाबत?
ज्या चॅनलनी जी ट्वेंटी फोर उल्हासनगर उल्हास या चॅनलनी जे बातमी दिली हे खोटी बातमी आहे आणि मी त्या दिवशी माझ्या समाजातला, आम-, आमच्या परिवारातला एक नौजवान मुलगा तो नदीत डुबला होता, मी तिथे होतो, परंतु कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता ज्या चॅनलने हे पसरवलं की शिंदे गटामध्ये आम्ही गेलो, प्रवेश केलं, हे आम्ही प्रवेश केल केला नाही. आमच्या दूर दूरपर्यंत कुठल्या प्रकारचा वास्ता नाही. आणि हे जे ज्यांनी जे ज्या न्यूज चॅनल चॅनलवाले लोकांनी ज्यांनी असं दिलं आहे तर त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई यांच्यावरती करणार आहोत. आणि आपण एक लेखी अर्ज मी सी पी ठाणे त्यांना देणार आहोत, एक डी सी पीला देणार आहोत की हे कुठल्या प्रकारचं षडयंत्र आहे. माझी राजकीय बदनामी करण्याचा ज्या लोकांनी षडयंत्र केलं तर असे लोकांशी शहानिशा होऊन चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्या माझी जी राजकीय प्रतिमा जी मलिन केली आहे त्याच्यासाठी मी सर्वांना जेवढे शिवसैनिक आमचे कार्यकर्ता आहे की अशी अफवांवरती कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका आणि हे सत्य नसणारी घटना आहे आणि असे भरपूर लोकांसंग अशी षडयंत्र होणार आहे. तर सर्व शिव शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना मानणारे जे शिवसैनिक आहे त्यांनी ठामपणे काम करायचे शिवसेनामध्ये, हे जाणीवपूर्वक असं कृत्य केलं आहे. मी एकनिष्ठ शिवसैनिक कार्यकर्ता आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी संघ आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रामाणिकपणे सर्व जाती धर्माचं काम करत आहे. तसेच आमचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बुडारे साहेब आणि माझे सहकारी इथे आपले उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहूजी, मोरेजी, शहर प्रमुख कैलास तेजी आणि अशी टीम शिवसैनिक ते सर्व आपण हसीखुशी काम करत आहोत आणि हसीखुशी काम करत राहणार. मी याचा खंडन करतो आणि आयुष्यभर मी बाळासाहेबांचे विचाराशी आणि उद्धव ठाकरे साहेबांचा मी साथ सोडणार नाही आणि धनंजय बुडारे साहेबांचा आणि जेवढे आमचे इमानदार आजची घडीमध्ये जे इमानदार लोक आहे शिवसैनिक यांचा केव्हाही साथ सोडणार नाही. यांचा संघ राहून आपण उल्हासनगरमध्ये धडाडीचं काम करतोय आणि पुढेही शिवसेना भक्कम होणार आहे आणि शिवसेनाची इथे येणारी उल्हासनगर महानगरपालिकामध्ये सत्ता येणार आहे. आता सर्व जनतेला माहीत पडलं आहे की जमिनी स्तरावर जे कोणी काम करणारी पार्टी आहे तर ती शिवसेना आहे. तर माझ्या असा अपील आहे की सर्व लोकांनी या शिवसेनेशी जुडावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.